जळगावच्या झोपडा शहरात नगर परिषदेच्या मागील बाजू झोपड्यांमध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या खाण्यावर पोलिसांचा छापा टाकला आहे या कारवाईत पोलिसांनी कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांना अटक केली आहे तर तब्बल पन्नास पीडित महिलांची पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे खाण्याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलीस उपअधीक्षक कविता नेरकर यांनी चोपडा शहर पोलिसांना कारवाईच्या सूचना दिल्या त्यानुसार पोलिसांनी काल सायंकाळी बनावट ग्राहक पाठवून खात्री झाल्यावर छापा टाकला त्यात कुंटनखाना चालवणाऱ्या अकरा महिलांना अटक केली आहे तर तब्बल पन्नास पीडित महिलांशी पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे सुटका करण्यात आलेल्या पीडित महिलांना जळगाव शहरातील शासकीय आशादीप वसतीगृहात दाखल करण्यात आलं आहे अटक करण्यात आलेल्या महिलांमध्ये कलकत्ता येथील महिलांचासुद्धा समावेश असून पीडित महिलांमध्ये सुद्धा काही महिला या दुसऱ्या राज्यातील असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे या ठिकाणी कुंटणखाना सुरू होणार नाही याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे सुद्धा यावेळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितलं आहे काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वॉर्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड रेडलाइट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशी माहिती प्राप्त झाले होते माहिती प्राप्त झाल्यानंतर आपल्या एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस यांचे पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरु केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये पैशाचे ट्रान्सॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं तिथं दिसून आलंय आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि व टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सुट्टा करण्यात आलेलं आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे आरोपीच आरोपी याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याच्यातला चा शोध चालू आहे आणि चा याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू आहे मध्य प्रदेशचं पण आहे काही लोकांचं अड्रेस आहे बाहेरचे पण लोक आहेत ते प्रथमच आता सर्व लोकांनी चोपडाचा अड्रेस दिला त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्टी आपल्याला समजेल ते जे अकरा आरोपी आहे मालकीण आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं अशा पवन मुली कोणी आता समोर नाही आलेला आहे अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा अतिक्रमण मध्ये आहेत तक्रीपूर अतिक्रमामध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे सिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही कत्रा व्यवहार करणार आहे आम्ही पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे